नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Jansabha T व्हीला सबस्क्राईब करा.
सातारा जिल्ह्यातील ढोरोशी या राजकीयदृष्ट्या अत्यंत सजग गावात काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नाम फलकाचे अनावरण जिल्हा प्रमुख हर्षल कदम यांच्या शुभहस्ते आणि ढोरोशी,वाघळवाडी,बहिरेवाडी व शिवपुरी या ढोरोशी ग्रामपंचायतीच्या हद्दीतील काही जुन्या काही नवीन शिवसैनिकांच्या उपस्थितीत उत्तमराव मगर यांनी केले. एकोणीसशे शहाऐंशीच्या मे महिन्यामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारून उत्तमराव मगर यांनी सातारा जिल्ह्यातील शिवसेनेच्या दुसऱ्या शाखेचे उद्घाटन येथे केले होते. ही शाखा हिंदुहृदयसम्राट स्वर्गीय शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आली होती. त्यावेळी म्हणजे अडतीस वर्षांपूर्वी शिवसेनेचे मुंबईतील मोठे नेते सुरेश साळोखे,अॅडव्होकेट सुधाताई चुरी आणि दादरच्या नगरसेविका सौ. शिंदे असे दिग्गज ढोरोशी गावामध्ये आले होते. उत्तमराव मगर यांनी त्यावेळी ढोरोशी शिवसेना शाखेचे पहिले शाखाप्रमुख म्हणून त्या काळातील सुसंस्कृत आणि उच्च विद्याभूषित तरुण चेहरा राजाराम मगर यांना नियुक्त केले होते. ही शाखा जिल्ह्यातील दुसरी असल्यामुळे त्यावेळी सातारा जिल्ह्यात शिवसेनेचे नेते तयार होणे बाकी होते. लगेच पुढील वर्षी सातारा जिल्ह्यातील पहिली महिला आघाडीची शाखा सुरू करून दिवंगत सौ. सुनंदा शिवाजी मगर यांची महिला शाखाप्रमुख म्हणून नियुक्ती केली. पाठीमागच्या काही काळात उत्तमराव मगर हे निवृत्तीचे जीवन जगत होते. पण दोन हजार बावीसच्या शिवसेनेतील ऐतिहासिक बंडानंतर पाटण तालुक्यातील बहुतांशी कार्यकर्ते आणि पदाधिकारी सत्तेबरोबरच म्हणजेच राज्य उत्पादन शुल्क मंत्री आणि पाटणचे आमदार शंभूराज देसाई यांच्याबरोबर गेल्याचे पाहून दोन वर्षात संपूर्ण तारळे भाग पिंजून काढून मातोश्रीचे निष्ठावान शोधून अल्पावधीतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संघटित आणि भक्कम करण्यात यशस्वी झाले आहेत. उत्तमराव मगर यांचे पाटण तालुक्याच्या राजकीय आणि सामाजिक अभिसरणात मोलाचे योगदान आहे.